मेरी माँ को सुनती नहीं, मेरी माँ को सुनती नहीं.
बाजार निवाडते ते मॅडम आमचे. 15 दिवस घरात काय खायला नाही, घरात काय खायला नाही बोंबाल. किती 15 दिवस झालं. त्यात आणली आहे ना 5 किलो ज्वारी, पण नाही तसला तिला भडतोय कालच्याला. काय सांगायचं, खाल्ली बरं आहे भावा बहिणींना.
कुणाला सांगायचं बाबा बहिणींना आपला हाल?
ते मला सांगते की मला काय बघवत नाही. काय करायचं?
भांडू तंडू आपलं काय करायचं, खाली मुंडी घालायचं असं धरलंय मी. खाली मुंडी न पाताळ धुंडी कशी असते अगं, तसं ठरवलंय आपण. वरनं दणक का टाकाना, काय करायचं आता आपल्याला व्हायला तर बाबा बहिणी.
कोणाला दणकं टाकायचं? कोण दणकं टाकायचं तुला?
लेक मस्तीत उपसत आहे तर दणक टाकाय.
कसं काय आलं तर मुळं?
लेकांना काय किंमत आहे आईची?
वांगे दाखव की, वांगे कशी काय आले ती काट्याची. आईचा आहे, आईच्या हाताचं मला अख्खं वांग लय आवडतंय म्हणून मी आणलेलं आहे.
विकायला ठेवते वांगी.
आता मी पण घरी जाईन भाऊ बहिणीला पिंकीला ही घरी आणल्यावर, तर म्हणलं तर खावं अख्खं वांग. आता म्हणलं ही आणली आवून आणून कवाशी भेटायचं आपल्याला म्हणून आली घेऊन. त्यात काय झालं, दवाखान्यात गेली होती मी, गेली होती. आता काय काय कशाला कामासाठी गेली तर तुम्हाला माहितीच आहे. तर तुम्हाला सांगते, बाळाला पण भेटली, जे काम होतं ती पण गेली. ते आता तुम्हाला सांगते, आमच्या गावचा बाजार असतो आज लिमगावचा. <coughs> लिमगावचा बाजार असतो, तर हिला मी फोन केला. तिला म्हणलं काय आणायचं का तुला खायला? तर ती म्हणली काय काय खायला आणायचं सांगितलं का? भजी.
जेवण
आणि अजून काय सांगितलं होतं?
शेव.
भजी शेवा म्हणली, पण भजी शेव काय माहिती बाई, भेळणी आणली. परत म्हणली की कांदा आणि कांद. मला
कांदाच नव्हता
मला भेळ खायची
तिनं मला ऑर्डर दिली कांदा आणि कांद.
भावा.
आता म्हणलं कांदा मागायचं का, पण त्याला म्हणलं आता घरात बी काय बाजारला नाही म्हणल्यानंतर ना आणला, मग काय करायचं भाऊ बहिणींनो?
मला भेळ खायची.
त्या स्वस्त तर काय नाही. काकडे तर कसली तेलाच वाटले आणि काकडे आहे, दाखव की. काकडे लय भारी आहे, तेल वाटल्यासारखेच.
काय ठेवत होते.
किलोभर आणली, म्हणलं खाती ही काकडे खाल्ल्यावर चांगलं असतं, त्यामुळं आणली आईसाठी काकडी.
ते काय
1 किलो आणली कंप्लीट 1 किलो काकडी. काय आहे पण ते जोरदारच. मायरी पण खाती.
तेल वाटल्यासारखं.
मला भेळ खायची.
आणली की मायरीला बी हो आहे. आणि कवळी लुसलुशीत पहिल्याच तोड्याची काकडी आहे, 40 रुपयाची 1 किलो आणली. हा
मला पाहिजे ती भेळ.
थांब ना मग तिथं बस. ते कोण नाही, कोण काही करू नकोस. कांदा तिला एकदाच आणून दिला होता बाबा बहिणी.
आता बाया
कांदा दाखव उचलून ती.
आता उचला नाही.
एकदाच तिला मी 2 किलो कांदा आणून दिला ते आता.
कुठलं तेच खातो कांद.
हो का, आहे का? 2 किलो कांदा आणला, 2 किलो भावा बहिणींनो.
त्यावेळेलाच खाया लागतो कांदा प्रत्येक वेळेला.
आणून खा म्हणायचं. कोथमीर तर कसली लुसलुशीत आहे, देशी कोथमीर आहे. हा देशी कोथमीर आहे, देशी.
तिच्या फरशीवर इथं बसलं म्हणजे त्या तिकडंच जातंय, त्या रॅककडंच जातंय.
मला तर बसलं तर उठायच येत नाही.
चुटचुटी आणली आहे मसाले भाताला, गवार आणली 30 रुपये पावशेर, मेथीची भाजी आणली.
भाजी तर लय दिवस नव्हती बाई खायला.
महाग आहे म्हणून कोणी आणून देत नाही भाऊ बहिणीला भाजी खायला. लय महाग आहे व, 60 रुपयाच्या 2 पेंड्या आणल्या त्या मी.
भावा बहिणीनं आपण बाजारला नाही, हाताला नाही, कुठं नाही.
काय बाजारात जाते, पैसा असेल तर माणूस बाजारात जाते. काय बाजार करते? लसूण होता का घरात तुझ्या?
नव्हता लसूण,
हा काय?
माझं माझं
नव्हता लसूण बी नाही काय
हा
ते माझा कोंडा.
बाजारात नाही तर.
हा तुझंच काय. त्या मॅडमला पाहिजे होता कोण, ह्यांना दिला दिला कोण घेऊन. दवाखान्यात गेलते, आणल्या ना त्यांना. मिरची कशी काय आहे? बाजार कसं काय आणलाय पण? नाट करायचं नाही बाजार.
असं कसं आहे,
बाजार नाही बाई, 100 रुपये पावशेर आहे.
लसूण उतारला का नाही?
मी अर्धा पावशेर आणलाय ते 50 रुपयाचा. ते पण म्हटलं आहे का नाही काय माहिती. ह्याच्यात लसूण होता का? नव्हता.
कसं असतं ही मला यास सुद्धा करायला.
गवार आणली अर्धा किलो. मायरे तू हाताने ही काय त्याला म्हणते ती करू नकोच.
हीच गेला कशाला आणला जे मला आवडतच नाही तर ते कशाला.
हा राहू दे बाई, वालाची शेंग कसली भारी लागते, गवळी लुसलुशीत आहे. मग काय खातेस? रक्त वाढायचं खात जा की.
पिंकाने दिलता ते तर आंबाट खट लागतोय सकाळी.
ही देशी काय आहे वालाची शेंग, कितीतरी भारी लागते. बाहेर सारखं थोडं साईडला बसते तिकडं कोपऱ्यात.
हा
खायला आणलं तर काय बाय, भजी भेळ आणि वाळले भेळ. पैसाच राहिला ना.
भजी राहिलो की तुझे
आणि आणले वडापाव गेला, पैसाच राहिला नाही तर बाय माझ्याकडं. मग आपल्याला गोळे आणल्या 2 म्या. काय करायचं भाऊ बहिणा, सगळ्याचं बघावं लागतंय बरं, आपलं बी बघावं लागतंय. हो काही गोळे आणल्या 2, हे मग आपल्याला आणल्या त्या मी सर्दी खोकल्याच्या. आणि तर माझी पाटण चमकली या रात्री झोपताना गोळे पडले.
तू चालून दाखव आई, चालून दाखवलं.
आणि डर्मी फायू
नाही मी चालवत नाही बाय.
ह्या पोरीला पण फंगल इन्फेक्शन आहे, मला पण आहे. तर ते दुसरे टूप लावल्यावर त्यांना जास्त व्हायला सारखं होतं, तर हे डर्मी फायू वापरत असतात. पण तूप पण नव्हती, संपलेली होती. त्यामुळं काय करायचं, तर लेकरू आपल्या डोळ्यासमोर खाजावतंय भावा बहिणीनं खरा खरे आपल्या मला बघावतं, म्हणजे असं नाही बघत हो आपल्याला, मलाच काय कुणालाच बघवत नाही. तिच्या कानाच्या मागाला असं खरा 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 खाजावते ती. त्यामुळं काही टूप एक आणल्या डर्मी फायू ह्या पोरीला.
आता वराडशील का कालवणाला काय नाही, कालवणाला काय नाही म्हणून? हा?
उठाय बी यायना बाया.
नाही बाया, प्रश्न उठायला ते. मिरच्या होते बाई.
ते पिंकीला सकाळी घातलं.
पण ती मिरची तिखट.
कवायचे मम्मी.
किती तिखट आहे.
होय ना, ते मी आणलेलं बी तिखट आहे.
काळी दिसते ती.
तीचला तिखट असते बघ की तू मिरची. ती काळी असते ना, बारकी काळी ही, त्याच्यापेक्षा बी अजून बारकी असते दिशी बघ, लय तिखट मिरची असते. गवारीची शेंग ताजी ताजी चांगली होते. मिरची होय गावली बाय स्वस्त तेवढे 10 रुपये पावशेर, म्हणून पावशेर घेतली चांगली. तेल वाचल्यासारखे करायला मिरच्या.
आम्ही कशाचा हो त्या टायमाला जातो बाजारला आणि आणतो काय गाडगा बाजार ते निम उकारड्या.
कामावर कधी आला?
आता का नाही.
ती पण मी दवाखान्यात गेली होती, पिशवी काय नव्हती नेली. 20 रुपयाची पिशवी घेतली आणि मग तिथून पुढे बाजार केला.
हेच झालं का पिशवीला बी ह्या?
हो मग पण काय राहिले. ए टासणी तोंडा जाईल ती, लाव त्या कोणला.
मला
कोणला लाव. मायराला खायची होती वली भेळ, ही वली भेळ घेतली, वाळली भेळ घेतली, भजी घेतली पावशेर, 40 रुपये पावशेर भजी पण झाल्या. पण वली भेळ, भजी, वडापाव हे असल्याशिवाय काय बाजार असल्यासारखं वाटत नाही भाऊ बहिणी, नाही का नाही काय खायला. आमच्या टायमाला तुम्हाला सांगते लय स्वस्त होतं. त्यावेळेस तुम्हाला सांगते आमचं वडील काय करायचं, कलिंगड खरबूज पहिले यायचं, आता नाही येत. म्हणजे येतं पण ज्या त्या सीझनला येतं. जाऊ दे, ठेव तसं, ठेव. मी लावते परत. आमच्या टायमाला तुम्हाला सांगते त्यावेळेस आमचं वडील सायकलीवर जायचं, त्यावेळेस अशा गाड्या आणि बिड्या काय नव्हतं आणि जिबडी होती, आहे का नाही काय ग? काय रे? तर तुम्हाला सांगते <coughs> त्यावेळेस काय होतं, जिबडी होती जिबडी, आम्ही जिबड्या जायचो त्यावेळेस मी कामाला जायची,
मला
म्हणजे मी कामाला जायच्या आधी आमच्या वडील सायकलीवर जायचं आणि <laughs> मी कामाला जात होती ना रानात कामाला जायची का नाही काय कमी रानात पण कामाला जायची भाऊ बहिणी. तेव्हा पण मी असंच त्यावेळेस मी माझ्या पैसे खर्च करायचे का काय ग, ही तर कधी हल्ली नाही. आता जाते लेकाच्या राज्यी. पहिलं माझ्यावर सगळं हे का होतं हिचं, हे आमच्या आईचं काय तुम्हाला सांगायचंय. मी कामाला जायची 8 ते 2 तिथनं यायची, परत बाजारला जायची, सगळं आणायची. आणत होती का नव्हती?
आता मला 2001 पासून दुखण्याने गेलंय तर करून काय.
कामाला पण नव्हती ही. तिला काम येड्या म्हणजे इडी झालती, हिला शॉक दिले तर या. मग तिला जास्त काय म्हणजे बोलायचं तेवढं बोलतो. पण माझं कसं आहे माहिती आहे का, मी बोलते पण प्रेम करते का नाही, काय जीव लावते का नाही?
लावते की.
का नाही लावत?
पण लेकांनीच हाती पार केले माझे.
म्हणून लेकीशिवर माया नाही त्या बाई. लेकी 10 असल्या तरी लेकीशिवर माया नाही. काय त्या लेकांचं घेऊन बसली आहे तू.
अगं बाई, नुसतं फुकट्यातच रुसत्यातच माझ्यावर तुमत्यातच बायलावानी.
पण आमच्यापेक्षा जास्त जीव तू खरं कुणाला लावलाय सांग बरं मला एकदा तू.
मग त्यांनाच लावला, पण काय उपयोग नाही झाला.
लेकींपेक्षा जास्त जीव लेकांच्यात लय होता माझ्या आईचा. अगं बाया, काय तुम्हाला सांगायचंय.
म्हणलं लेक चांगलं सांभाळत्याल म्हणून,
बघा, सांभाळायसाठी तिला जीव लावला, पण लेकी तुम्हाला सांगते, लेकी जीव वाळवून टाकते ते.
पण आता तीच लेक मला दया दया रडावते.
पण माझ्या तुम्हाला सांगते, माझं जर देवाला माझी प्रार्थना आहे, ज्या बी मी
कोण घेतलं मला लावून.
देवाला मानते ना, ह्या देवाला मी प्रार्थना करते, ज्या वेळेस पण मला देव आई पण दिल ना, ज्या टायमाला बी मला लिकरू होईल ना, माझं ज्यावेळेस नशीब ही होईल ना, ज्यावेळेस तुम्हाला सांगते परमेश्वर मला देईल, ज्यावेळेस माझ्या नशिबात असेल, ज्या टायमाला मला लिकरू दिल ना, तर माझी इच्छा आहे की मला आहे ना पहिली म्हणजे तर भविष्यात तुम्हाला सांगते मला एकच लिकरू असावं आणि ती पण मला आहे ना लेकमाती असावी. लेकमातीशिवाय माया नाही. लेकांचं काय खरं. तर चला भावा बहिणींना असू द्या. आणलाय आता आईला कालवणाला नाही, कालवणाला बोंबलं होते, आणला आता तिला कालवणाला बी टेन्शन नो.